जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. ऑनलाईन रेशन यादीत नाव असलेल्या सर्व व्यक्तींना आयुष्मान कार्ड तसेच सत्तर वर्षे व त्यापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान वय वंदना ई कार्ड काढण्याचे आवाहन जिल्हा समन्वयक डॉक्टर अतुल गुंजाळ यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना प्रत्येकी पाच लाख रुपयांपर्यंतचे आरोग्य विमा संरक्षण मिळणार आहे. संगमनेर तालुक्यातील शेडगाव येथे नुकतेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार एक दिवसीय विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचायत समिती माजी सदस्य गुलामराव सांगळे, ॲडव्होकेट दिलीप सांगळे, रमेश नागरे, कैलास आंधळे, आरोग्यदूत दीपक दातीर, रामहरी सांगळे, सुदर्शन फड, संपतराव सांगळे, ज्ञानेश्वर सांगळे, भाऊसाहेब नागरे, आशा सेविका रुपाली सोनवणे, अलका नागरे, सुरट सांगळे आदींसह तरुण, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. या शिबिराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आयुष्मान कार्ड. रेशन कार्डच्या ऑनलाईन यादीत नाव असलेल्या प्रत्येक व्यक्तीला केंद्र आणि राज्य सरकारकडून एकत्रितपणे पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळेल. आयुष्मान वयवंदना ई कार्ड. सत्तर वर्षे किंवा त्याहून अधिक वय असलेल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला पाच लाख रुपयांचे अतिरिक्त विमा संरक्षण केंद्र सरकारकडून दिले जाणार आहे. देशव्यापी उपचार. या कार्डधारकांना भारतभरातील योजनेंतर्गत मान्यताप्राप्त कोणत्याही रुग्णालयात उपचार घेता येतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पिवळे, केशरी आणि पांढरे रेशन कार्डधारक पात्र आहेत. अट केवळ एवढीच आहे की त्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. कार्ड काढण्यासाठी केवळ मोबाईल क्रमांकाशी संलग्न म्हणजे लिंक असलेले आणि ओ टी पी येऊ शकणारे आधार कार्ड गरजेचे आहे. जिल्हा समन्वयक डॉक्टर अतुल गुंजाळ यांनी सांगितले की महाराष्ट्र राज्यात आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजना एकत्रितपणे प्रभावीपणे राबवल्या जात आहेत. राज्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण I A S आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दयानंद जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवल्या जात असून आरोग्य क्षेत्रात मोठा दिलासा मिळत आहे. राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने तयार केलेल्या B I S two point zero या अँड्रॉइड मोबाईल ॲपद्वारे लाभार्थी स्वतः आपले ई कार्ड बनवू शकतात. App download link H T T P S colon forward slash forward slash play store dot Google dot com forward slash apps forward slash details forward slash I D equal to com dot beneficiary किंवा सी एस सी केंद्र चालक, आपले सरकार सेवा केंद्र चालक आणि आशा सेविका, ऑपरेटर लॉग इन यांच्या मदतीने आधार ओ टी पी किंवा फेस ऑथेंटिकेशनद्वारे कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई कार्ड तयार करू शकतात.
ज्यांना ॲप वापरणे शक्य नाही, ते जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयात, आशा सेविकेकडे किंवा शासकीय रुग्णालयात जाऊन आपले कार्ड काढून घेऊ शकतात. डॉक्टर गुंजाळ यांनी सर्वांना आवाहन केले आहे की त्यांनी स्वतःचे तसेच आपल्या परिसरातील गरजू व्यक्तींचे ई केवायसी करून घेऊन या योजनेचा लाभ मिळवावा.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A B S America तसेच बायफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.